विधी संघर्षग्रस्त बालकाकडून चोरीच्या आठ दुचाकी जप्त, डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई. जालना शहरातील विविध भागातून चोरी केलेल्या आठ मोटरसायकली सदर बाजार पोलीस ठाण्यातील नवीन डीबी पथकाने जप्त करत धडाकेबाज कारवाई केल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यातील अंमलदार आणि कर्मचाऱ्यांची पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दोन दिवसांपूर्वी ठाण्याअंतर्गत बदल्या केल्या. डीबी पथकाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी घेतल्यानंतर नवीन पथकासोबत त्यांनी जुन्या मोंढ्यातून एक संशयित विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरलेल्या अठरा मोटरसायकली पोलिसांना काढून दिल्यात. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, धनाजी कावळे, सुभाष पवार, रामेश्वर जाधव, देवाशिष वर्मा, अजिम शेख, भरत ढाकणे, गजानन डोईफोडे, अनिल काकडे, प्रदीप करतारे आदींनी केली आहे.
काल सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक मोटरसायकल चोरी गेल्याची माहिती आम्हाला एका तक्रारदाराने दिली. त्या अनुषंगाने अ, नवनियुक्त डी बी पथकाचे पी एस I Narode यांना तिचा शोध घेण्याबाबत सांगितले असता C C T V footage आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे एक अ, रोकडवरील विधी संघर्ष अ, बालक याने ती अ, मोटरसायकल चोरल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने त्या मुलाला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून अ, पाच स्कूटी आणि तीन मोटरसायकल असा तीन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल डी बी पथकाने अ, उघडकीस आणलेला आहे. अ, त्याच्यामध्ये दोन एफ आय आर जे आहेत या सदर बाजार पोलीस स्टेशनच्याच आहेत आणि इतर मोटरसायकलींचे नंबर अ, काढलेले असल्यामुळे त्याचा इंजिन नंबर आणि चासी नंबरवरून त्यांच्या गाडीचे नंबर काढून मूळ मालकांचा शोध घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत.
काही ताब्यात घेतले का सर?
अ, त्यांना नोटीस दिलेली आहे विधी संघर्ष बालकाला. त्याला अ, लवकरच आम्ही अ, बाल न्यायालयामध्ये हजर करत आहोत.